नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार दिव्यांग बंधू आणि भगिनींनो, आटपाडीत 75 दिव्यांगांचा अंत्योदय योजनेत समावेश. तहसीलदार सागर ढवळे, प्रहार अपंग क्रांती संघटना पुढाकार. आटपाडी येथे 75व्या दिव्यांग दिनी 75 दिव्यांग बंधू भगिनींचा महिन्याला 35 किलो धान्य मिळणाऱ्या अंत्योदय योजनेचा लाभ देण्यासाठी योजनेत समावेश करण्यात आला. ई रेशन कार्डचे वाटप तहसीलदार सागर ढवळे यांच्या हस्ते करण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून दिव्यांगांना पुरेसे रेशन मिळत नसल्याबाबत तक्रारी होत्या. आमदार बच्चू कडू यांनी दिव्यांगांसाठी राखीव अंत्योदयाचा इष्टांक वाढवून दिला व त्या अनुषंगाने आटपाडीचे तहसीलदार सागर ढवळे, निवासी नायब तहसीलदार प्रशांत कसबे, पुरवठा अधिकारी दादासाहेब पुकळे, पुरवठा निरीक्षक नितीन शिंगाडे, कम्प्युटर ऑपरेटर समाधान हेगडे, रास्तभाव दुकानदार प्रतिनिधी प्रमोद राजमाने यांनी विशेष सहकार्य मिळाले. साहजिकच तत्पर सेवेमुळे आटपाडीतील 75 गरजवंत दिव्यांगांना मोफत 35 किलो धान्य मिळणाऱ्या अंत्योदय योजनेमध्ये समाविष्ट करून त्यांचे ई कार्ड या कार्यक्रमामध्ये दिव्यांगांना मिळाले. अशा प्रकारे एकाच वेळी इतक्या संख्येने दिव्यांग बांधवांना अंत्योदय सेवेचा लाभ देणारे आटपाडी तहसीलचे प्रशासन हे जिल्ह्यात अव्वल ठरले. शनिवार व रविवार या सुट्टीच्या दिवशीही विशेष सेवा देऊन कागदपत्रांची पडताळणी करून दिव्यांगांची गैरसोय होणार नाही याची खबरदारी प्रशासनामार्फत घेतली गेली. दरम्यान प्रहार महिला जिल्हा सचिव कल्पना दबडे, महिला तालुका अध्यक्ष रेणुकाताई शिरकांडे, आटपाडी तालुका अध्यक्ष उमेश लांडगे, तालुका सचिव एकनाथ पडळकर, मार्गदर्शक ॲडव्होकेट निवास पाटील, गोमेवाडी महा ई सेवा केंद्र चालक रोहित देवकुळे यांनी दिव्यांगांपर्यंत जागृती करणे व त्यांचे कागदपत्रे पुरवठा शाखेत जमा करणे, त्यांच्या कागदपत्रांची त्रुटी असेल तर त्याची पूर्तता करण्याचे काम केले. दिव्यांग बांधवांचा सन्मान तहसीलदार ढवळे यांच्या हस्ते करण्यात आला. ॲडव्होकेट श्रीनिवास पाटील यांनी दूरसंचालन केले. यावेळी दिव्यांग बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या ग्रुपमध्ये मित्रमैत्रिणींना व नातेवाईकांना शेअर करा. ग्रुप चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. आपल्या सूचना व मार्गदर्शनाचे आम्ही वाट पाहत आहोत. धन्यवाद.